अजित पवारांची राष्ट्रवादी मुंबईत nawab malik यांच्या नेतृत्वात मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढतीये. अशातच आज रविवार असल्याने प्रचार शिगेला पोहोचलाय. nawab malik उमेदवारांसाठी प्रचाराच्या मैदानात उतरलेत. रॅली, पदयात्रा, कॉर्नर सभा पार पडतायत. मुंबईत राष्ट्रवादीच्या सर्वाधिक जागा निवडून येतील असा दावा मलिक यांनी केलाय. राष्ट्रवादी पक्ष सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन लढत असल्याचं यावेळी ते म्हणाले.
नमस्कार, पुढारी आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुंबईचे अध्यक्ष nawab malik यांच्या प्रचार यात्रेत. अक्षय या तरुण उमेदवारासाठी नवाबभाई प्रचार करतायत मानखुर्दमध्ये. नवाबभाई, कशी वाटते निवडणूक?
नाही, या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही 92 जागेवर उमेदवार दिलेली आहे. त्याच्यातले जवळपास 50 जागेवर आमचे उमेदवार ताकदीने लढताय आणि आम्हाला अपेक्षित आहे 30 जागा आम्ही निवडून आणू. हे शिवाजीनगर मतदारसंघातला मतदारसंघ आहे, 135 नंबर, इथे निश्चितपणाने ही जागा आम्ही जिंकणार आहोत.
नवाबभाई, थेट प्रश्न विचारतेय, मुंबईत पहिल्यांदाच हिंदू विरुद्ध मुस्लिम असं चित्र निर्माण झालेलं आहे. अल्पसंख्याक समाज नेमका कोणाबरोबर आहे?
बघा, असं आहे, लोक प्रयत्न करताय धर्माच्या नावावर लोकांना विभाजित करण्याचा. जे कोणी पक्ष असेल त्यांना कळलं पाहिजे की मुंबईमध्ये राहणारे प्रत्येक नागरिक हे या धर्माच्या राजकारणाला, भाषेच्या राजकारणाला, प्रांतच्या राजकारणाला कंटाळलेले. आता लोकांना एकजूट करणारे लोक पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सगळ्यांना सोबत घेऊन राजकारण करते, त्याच्या निश्चित रूपाने आम्हाला फायदा मिळते.
नवाबभाई, आपल्याला दूर ठेवा अशी अट घातली गेली, आपल्यावर काही आरोप केले प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांनी. युतीच्या सरकारमध्ये हा कुठेतरी अडसर वाटतोय का?
नाही, आम्ही सरकारमध्ये आहोत. दादांनी स्पष्ट केला होता की हे आमच्या पॉलिटिकल ऍडजस्टमेंट आहे, आम्ही आमची विचारधारा सोडत नाही. आता माझ्या केसच्या बाबतीत मी काय बोलणार नाही, पण आम्ही पहिल्यापासून ठरवला होता आपल्याला वेगळा जायचं आहे. थोडा वेळ आम्ही थांबून ठेवला आणि जे आम्ही ठरवला होता दादांनी माझ्यावर विश्वास करून तो निर्णय घेतलेला आहे. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी एकत्रित असताना जे काही जागा आल्या नाही त्यापेक्षा जास्त जागा यावेळी आम्ही जिंकणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस मुंबईत स्वतःचं काहीच अस्तित्व दाखवू शकत नव्हती, ही निवडणूक त्याला छेद देईल का?
नाही, बघा, निकालानंतर जे लोक आम्हाला कमी आखत होते, हे निकाल नंतर तुम्ही कॅमेरा तिथे फिरवायला सांगा. हे निकाल आल्यानंतर लोकांना कळेल की मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद काय आहे.
सध्या जे वाद सुरू आहेत ते फक्त निवडणुकीपुरती आहेत की काही वेगळं यातनं समीकरण येईल?
नाही, आता राजकीय भाष्य मी करत नाही. 16 तारखेनंतर आमच्याशिवाय महापौर होऊ शकत नाही
अजितदादा पवार आणि शरद पवार एकत्र येणार का?
अशी भावना प्रत्येक कार्यकर्त्यांची आहे, आमदारांची आहे, खासदारांची आहे. पण अंतिम निर्णय दादा आणि पवार साहेबांना घ्यायचा आहे. ते निर्णय घेतील ते सर्व कार्यकर्ते मान्य करतील.
सुप्रियाताईंना हा निर्णय मान्य असेल असं आपल्याला वाटतं का?
आता ते सगळे बसून निर्णय घेणार आहे. कार्यकर्ते दोन्ही बाजूचे, आमदार असतील, खासदार असतील, कार्यकर्ते असतील, सगळ्यांची इच्छा आहे सर्व दोन्ही पक्षाचे नेते एक झाले पाहिजे. त्या बाबतीत निर्णय आता पवार साहेब आणि दादाच्या हातात आहे. मला वाटतं एकदा नेत्यांनी निर्णय घेतला तर ताई त्या निर्णयाला विरोध करणार नाही.
आपण फडणवीसांना काही प्रेमाचा संदेश द्याल का?
मी कुणाला आत्ता सल्ला देत नाही. आम्ही निवडून आल्यानंतर आमचा सहभाग जेव्हा असेल तेव्हा मुंबईमध्ये काय केलं पाहिजे आम्ही दिशा देऊ.
हे होते नवाब भाई, जे एका प्रचंड मोठ्या रॅलीतून आपल्याशी बोलत होते. अक्षय पवार, आपल्याला
सर्वप्रथम साहेब आज आम्हाला आशीर्वाद द्यायला आले आणि आमची ताकद वाढवली, त्याबद्दल मी साहेबांचे धन्यवाद मानतो. आणि साहेबांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास निश्चित आम्ही सार्थ ठरू याची आम्ही सर्वांना ग्वाही देतो.
आम्हाला सर्व जाती धर्म प्रांत भाषा, आम्हाला सर्व जाती धर्म प्रांत भाषा सर्व वर्गातले लोक आम्हाला मतदान करताय. मागासवर्गीय जागांवर आम्ही सगळे घटक, तो बौद्ध समाजाचे असेल, मातंग असेल, खाटीक असेल किंवा चर्मकार समाजातले असेल, सर्वांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. सर्व मतदान आम्हाला मिळते, याच्यात आमच्या मनात कुठलीही शंका नाही.
आपल्याच घरात तीन तीन उमेदवार असं कसं झालं? आपल्याच घरात तीन उमेदवार असं कसं?
पहिले 2 नगरसेवक होते, तिसरी जागा आम्ही हारलो होतो. नगरसेवक हे रिपीट लढताय आणि जे जागा आम्ही हारलो होतो ते लढतोय. आता लोक ठरवतील कोणाला मतदान करायचं आहे.
धन्यवाद.